यवतमाळमध्ये कोतवालांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे धरणे आंदोलन केले. कोतवालाचा शासनाच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यात समावेश व्हावा व इतर प्रलंबित मागणीसाठी कोतवाल संघटनेने हे राज्यव्यापी आंदोलन पुकारले. उद्या पंचवीस सप्टेंबर रोजी एक दिवसीय राज्यस्तरीय काम बंद आंदोलन करणार आहे. तरीही मागणी मान्य न झाल्यास सव्वीस सप्टेंबरपासून मुंबई येथे आझाद मैदानावर धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनामुळे महसूल प्रशासनातील सेवेवर परिणाम होणार आहे.
कोतवालांचा उदरनिर्वाह होण्यासाठी, त्यांचा परिवाराचा गाडा ढकलण्यासाठी चतुर्थ श्रेणीची जी मागणी आहे ती आजपर्यंत कोणत्याही शासनाने आणि कोणत्याही सरकारने मंजूर केलेली नाही आहे. ती मागणी आमची मंजूर करावी यासाठी आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकार्यालयाच्या समोर आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. आमच्या चतुर्थ श्रेणीची मागणी ही जर मंजूर नाही झाली तर आम्ही येत्या सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे संपूर्ण महाराष्ट्रातील, आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कोतवाल त्या ठिकाणी चतुर्थ श्रेणीची मागणी पूर्ण होईपर्यंत धरणे आंदोलन करणार आहोत.